नमस्कार मंडळी, आईची शाळा प्रकल्पात तुमचं स्वागत आहे आणि आज आपण नवीन काहीतरी शिकणार आहोत. मंडळी, आपल्या घरात जे किळसवाणी किडे मकोडे, झुरळं, पाली किंवा मच्छर दिसते तर त्यांना पळवून लावण्यासाठी एक साधा सोपा उपाय आपण पाहणार आहोत आणि या उपायासाठी लागणारं साहित्यसुद्धा आपल्या घरात नेहमी उपलब्ध असतं असं साहित्य आहे. चला आपण सुरुवात करूया. इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, हे बघा, आणि त्याच्यामध्ये ही कांद्याची सालं आणि लसणीची सालं आहेत वाडगा भरून, ती तुम्ही जास्त घेतलात तरीसुद्धा चालू शकतात. आपण ही नाही तरी कचऱ्यात फेकून देतो, तर त्याचा आपण उपयोग करणार आहोत. तर ही सालं आपण या मिक्सरच्या भांड्यात घेऊया. ही कोरडी सालं आहेत सुकवलेली. हा आहे एक चमचा ओवा, तो त्याच्यात घालते मी. हा महत्त्वाचा जिन्नस म्हणजे कडुलिंबाची सुकवलेली पानं, हे बघा, ही सुकवून घ्यायची आहे आणि ही काही उन्हात सुकवण्याची गरज नाही. फॅन खाली जरी तुम्ही कडुलिंबाची पानं ठेवलीत तरी सुद्धा ती पटकन सुकू शकतात. तर ती घेते मी वाडगा भरून. ही आहे तेजपत्त्याची पानं, हे बघा, दहा पंधरा पानं घेतली आहेत, ती आपण तोडून घेऊ शकतो किंवा अशीच घेऊ शकतो. याच्यामध्ये तुम्ही सुक्या मिरचीचे देठ पण घालू शकता, पाववाटी. आता ही आहे दालचिनी, हे बघा, ही पण आपण घालणार आहोत. दालचिनीची पावडर घातली तरी सुद्धा चालते, परंतु माझ्याकडे ही अख्खी दालचिनी आहे, ती घालते मी. ही आहे तुळशीची सुकवलेली पानं, हे बघा, पाववाटी आहे. ही जास्त घेतली तरी चालतात आणि ती सुकवलेली पानं असल्यामुळे लक्षात येत नाहीत, म्हणून मी ही ओली पानं तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेली आहेत. ही बघा, ही सुद्धा फॅन खाली आपण सुकू शकतो.
या आहेत सात आठ लवंगा. मुंग्यांना पळवण्यासाठी ह्या अतिशय उपयुक्त असतात. तुम्ही जरी साखरेच्या डब्यामध्ये पाच सहा या लवंगा घालून ठेवलात तरी मुंग्या येत नाहीत. आणि हा आहे भीमसेनी कापूर, हा अतिशय महत्त्वाचा. हे बघा, इथे आपण सगळे घरगुती पदार्थ आणि हा एक मार्केटमध्ये मिळणारा पूजेच्या साहित्यातील हा पदार्थ आहे. हा औषधांसाठी पण वापरला जातो. तर हा आहे भीमसेनी कापूर. तुम्ही साधा कापूर सुद्धा घेऊ शकता, पण हा भीमसेनी कापूर हा आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगला असतो. याच्या वासामुळे सगळे किडे मकोडे पळतात आणि आपल्याला श्वासाला सुद्धा त्रास होत नाही. आपण जे पदार्थ घेतले ते घरगुती आहेत आणि त्याचा शरीराला अपाय न होणारे असे पदार्थ आहेत, ते मी घालते. आता आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे, ती आपण करून घेऊया. हे बघा, ही पावडर आपली ग्राइंड करून झालेली आहे आणि ही काही चाळून बिळून घ्यायची गरज नाही. आता हिचा वापर कसा करायचा तो आता आपण पाहूया. या पावडरीचा सुगंध पण छान येतो बरं का. जर कोणाला एखाद्याला सर्दी झाली असेल तर याचा नुसता सुगंध घेतला तरी धडाधड शिंका येऊन आपलं नाक मोकळं होतं. आता या पावडरीचा वापर कसा करायचा ते आपण पाहूया. आता ही बघा, इथे मी ही पणती पेटवून घेतलेली आहे. हे बघा, याच्यात वात घातले, वात पेटते आणि पणतीमध्ये तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळी आपल्याला संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला मच्छर वगैरे घरात येते, अशा वेळेला म्हणजे सातच्या मानाने ही अशी पणती पेटवायची आणि त्याच्यामध्ये ही जी आपण पावडर केली ती त्या तेलामध्ये अशी टाकायची. हे बघा, आता याचा उपयोग असा होतो की जेव्हा हे तेल गरम होतं आणि वात पेटत पेटत जेव्हा राहते तेव्हा साहजिकच गरम झालेल्या तेलामध्ये ही पावडरसुद्धा गरम होते आणि त्याचा सुगंध सगळीकडे पसरतो आणि त्या सुगंधाने आजूबाजूला असलेले किडे मकोडे हे लांब पळतात, मुंग्या लांब पळतात किंवा मच्छरही येत नाही. तर हा एक उपाय तुम्ही करू शकता, जरूर करा. आता दुसरा उपाय दाखवते. असं पूजेसाठी आपण धुपाटणं वापरतो, याच्यामध्ये सुद्धा ही पावडर घालून त्याच्यावर कोळसा पेटवून ठेवला तर त्याचा धूर होतो आणि त्याच्यामुळे सुद्धा हे किडे मकोडे दूर पळतात. हाही एक उपाय करू शकतो आपण.
हा आहे एक मार्केटमध्ये मिळणारा चारकोल, म्हणजे कोळसाच आहे हा. हा बघा, त्यातली ही वडी दाखवते मी तुम्हाला. ही बघा, धूप कापूर मिळतात त्या मार्केटमध्ये हा चारकोल मिळू शकतो किंवा आपल्याकडे चुलीतला निखारा मिळाला तरीसुद्धा चालतो. हे बघा, आता हा चारकोल जो आहे हा आपल्याला गॅसवर किंवा चुलीमध्ये असा गरम करायचा आहे. हे बघा, आणि तो धुपारतीमध्ये किंवा अशा पणतीमध्ये ठेवायचा आणि त्याच्यावर ही अशी, हे बघा, ही अशी पावडर घालायची, म्हणजे असा धूर निघून त्या धुराच्या वासाने म्हणजे ह्या पावडरच्या सुगंधाने आजूबाजूला असलेले मच्छर किंवा किडे मकोडे हे दूर पळतात आणि याचा काहीही अपाय आपल्याला होत नाही. हाही उपाय तुम्ही करू शकता. किंवा आपल्याला मार्केटमध्ये असे दिवे मिळतात, हे बघा धुपारतीचे, हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दिवे पेटवून त्याच्यामध्ये ही जर पावडर आपण घातली आणि तो दिवा इलेक्ट्रिकच्या पॉइंटमध्ये जर हा लावला, हा थ्री पिन प्लगचा दिवा असतो, हा दिसायलाही सुंदर दिसतो आणि याचा उपयोग धुपारतीसारखा म्हणजे धुपाटण्यासारखा होतो. तर याच्यामध्ये ही पावडर घालून जर आपण तो प्लग ऑन केला किंवा ते बटन ऑन केलं, दिवा हा पेटवला, तर त्याचाही धूर निघून आजूबाजूला असलेले किडे मकोडे मच्छर दूर पळते आणि आपलं घर हे निर्जंतुक होण्यास मदत होते. शिवाय वातावरणही छान वाटतं, सुगंध छान आल्यामुळे. तिन्ही सांजेच्या वेळेला आपण जेव्हा शुभंकरोती म्हणतो अशा वेळेला सुद्धा हे असे दिवे आपण पेटत ठेवू शकतो किंवा पणत्या पेटत ठेवू शकतो आणि त्याचा उपयोग करून देऊ शकतो. आपण आता हा कसा ऑन होतो ते पण पाहूया. आता या लांबच्या वरच्या भागामध्ये ती मी पावडर घातलेली आहे, हे बघा, आणि बटन ऑन केले, दिसतंही छान आणि त्याचा धूर आल्यामुळे नंतर आजूबाजूला असलेले मच्छर किंवा किडे मकोडे पळ-, पळण्यास मदत होते. हे बघा, हे आपण देव्हाऱ्याच्या जवळ किंवा हॉलमध्ये किंवा कुठल्याही रूममध्ये असं लावू शकतो, असाही याचा वापर करता येतो आणि हे दिवे मार्केटमध्ये अवेलेबल असतात.
हे बघा मंडळी, आहे की नाही छान उपाय? आणि याचा काहीही शरीराला अपाय नाही असा उपाय आहे, कारण याच्यामध्ये वापरलेले पदार्थ जे घरगुती आहेत, घरात अवेलेबल आहेत आणि त्याचा शरीराला काही अपाय नसतो असे पदार्थ. मग मार्केटमधून रसायनं आणण्यापेक्षा, म्हणजे घातक रसायनं आणून वापरण्यापेक्षा असा जर उपाय आपण घरच्या घरी केला तर तो जास्त संयुक्तिक ठरतो. नक्की हा उपाय करा मंडळी. धन्यवाद.